नमस्कार सर्वांना. तर चाललंय लिंबू सरबत करायचे. पापड लाटले आम्ही आज. तर पापड बघा किती लाटले, छान असे लाटलून. आता म्हणलं बायांना थोडा सरबत पाजते, उन्हाचा थकले असते म्हणून लिंबू सरबत करते त्यांना. तर आजचे पापड होते चार किलोचे झालेत, आता अजून निम्मे राहिलेत करायचे. तर जवळ दाखवू दादा आपला पापड. पापड बघा किती मोठा असतो साईजला, दिसला? असे सगळे एकसारखे पापड आहेत. उषाताई तिकडे लाटते, आम्ही इकडे लाटतोय. आणि ताई दिदी दिदी पण लाटते. हिंदवी दाखव, मागू दाखवते पण तिला.
लाला.
लिंबू सरबत करावं म्हणलं उन्हाचं काहीतरी गार थंड का नाही उषाताई?
हम्म.
लिंबू खूप महाग झालेत पण.
हम्म.
काल किती वाटे होते माहितीये का? काल आमच्या उरुळीचा बाजार असतो, वीस रुपयाला चार लिंबू होते.
मग पाचला
रविवार होता का?
हा काल रविवार. ओ एक बास का? मी दोन पिळले.
हा दोनच टाका, पाणी टाका त्याच्यात. बस झाला तो नका पिळू.
मला ता ग्लास पाहिजे.
नको पिळू, लय आंबट होईल ना. साखर नाही विरघळली आपण ठेवली तर त्याच्यात.
नाही विरघळत, हलवावं लागतं.
ते पाणी ठेवलं होतं ना गार. तर चालले असं लिंबू सरबत देते त्यांना, पाजते आणि पुन्हा पापड करायला अजून बसवते. मधला ब्रेक देते, बायाने सुट्टी घ्या. <laughs> दुपारच्या दोन वाजत आलेत. आता काय करते, लिंबू सरबत जेवण बिवणं करून आलेत ती. अकरा साडे अकराला बसलो होतो. एक दीड वाजता तर पापड लाटले, घरी गेले, अर्धा तासात जेवण करून आल्यात. आता म्हणलं सरबत देते त्यांना. जेवण केला सरबत पिल्याला चांगला असतो. अशी हा
शंभू नाहीच का आला?
नाही आला दादा.
शंभूला बोलवलं होतं ना तिथे तू जा त्याला बोलून आता फोन.
राहू दे, येते, राहू दे उन्हाचं नको खाली वर करत बस. कधी जायचं तिकडून तरी बसू दे बसलाय घरात.
मग त्याला गे आल्यावर पाठवून द्या पुन्हा दिदी. हा चार वाजता आवाज येतं ती येते याला मग मम्मी घरी जाऊस तर.
येतोय तो येडाले
आता काय सहा वाजूस तर पापडच लाटायच्यात, काय घरी जात नाहीत कुठं.
कस काय झाले गोळ्या संपल्या?
अजून आहे की बाई, दोन किलोचं पीठ आहे की अजून
अजून दोन गोळे आहेत
कुठे तवा?
दोन ठेवले.
आहे ठेवलंय, भिजायला ठेवलंय ते
चार किलोची ऑर्डरच आहे, मग चारचे चार जात्यात. उद्या दोन किलोचे एक्स्ट्रा करून ठेवायचे म्हणजे ती पण जात्यात. आज काय मग धुलवड होळी काल, आज काय बेत असेल तर तिच्या घरी.
हम्म. नाही, आज सोमवार आहे, आज सोमवार आहे की.
पहिला असंच असायचं का नाही उषाताई? आज नाही धुलवड करणार, पण लय आनंद यायचा.
हा
पहिले होळी म्हणले की दुसऱ्या दिवशी त्यातले पैसे एक एक रुपये काढण्यासाठी
हा
हो
सगळ्यांच्या घरोघर जायचं. आणि आज आता तर काय हिंदवी रात्रीच इस्तू नाही विजला तरच आम्ही बनायला आणि ते तिने काढायला गाठ पडली. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याची राख लावायची का नाही हो खेळायला.
हा. आज धुलीवंदनचा मानस तो असतो, राखी संघ खेळावी लागते धुलवड. आताची पोरं कलर खेळतात.
पोरं कुठं खेळली आज? खेळली सकाळी सगळी कलर खेळत होती.
हा. हाय प्रथाने ते राखच खेळावी लागते आज.
आहे का नाही?
हम्म.
पहिले दिवस आठवतात पोर. आज हिंदवी दा सिद्धार्थ लय खेळलाय.
ओ मी कुठे खेळलोय खेळलोय.
दहा अकरा वाजूस तर पोर खेळले. हिंदवी झोपली दहा वाजूस तर.
माझे शंभू वासरी पण गेली होती बाई खेळायला.
हा ना.
हम्म.
आता आमची रंगपंचमीला आम्ही खेळणार,
हम्म.
मी पण खेळणार रंगपंचमी.
कारण आज खेळायचं होतं पण पापड लाटायचे होते.
आज नाही खेळायची बाई, शनिवारी खेळायची आता.
आज नाही खेळलो आम्ही. शनिवारी खेळायचे, शनिवारी.
पण शनिवारी पेपर आहे, पेपर पेपर.
बालादाचे पण पेपर.
पंची आमच्या गावचा उरूस आलाय, या सगळेजण उरुसाला. आहे का नाही हो उषाताई?
हम्म, यात्रा बर का यात्रा.
यात्रा इकडं उरूस म्हणतात, माहितीच की.
हा, इकडं उरूस म्हणतात.
कस काय ग?
तुटली ना अगं, कस काय तुटली काय माहित.
काय केलंय?
पट्टीच तुटली.
धरा अनेक ताई.